Hello guys, welcome back to my new vlog. Guys, मी आता चाललोय पुण्याला आणि पुण्याला चाललोय म्हणून स्वेटर पण घेऊन चाललोय, कारण आता जाणार आहे, उद्या सकाळी पहाटेपर्यंत येईल, रात्री पोहोचणार आहे तिथं. एअरपोर्टवर जाणार आहे दाजीला आणायला आणि दिदीला आणायला. आणि तुम्ही बघू शकता इथं विशाल भावाच्या लग्नाची तयारी सुरू आहे. पाहुणे बसले ती आणि लाडू, लाडूची पूजा केली आहे.
तुझ्या ते करायचे म्हणून.
मी मगाशी लाडू खायला गेलतो, पण पप्पा म्हणला असं खाऊ नको, पहिल्यांदा देवपूजा करायची मग खायचा. नाही केली मी, नाही खाऊ शकत मग आता. गाईज, एवढं छान लाडू झाले तर, पण काय तर लाडू केलो पण लग्नाचं काय तर देवा पुढे ठेवते ते लाडू देवा पुढे ठेवलाय. आता भावाच्या लग्नातला सगळ्यात आधीचा लाडू मी खाणार. मी म्हणजे बघा लग्नातला पहिला लाडू. खरं हे दुसरा आहे गाईज, नवरदेवानं बघितलंय, ह्याच्या आधीच मी घेतलाय, पण देवा देवाला ठेवल्यानंतर घेतलाय. गाईज आम्ही निघालो. तू कशाला आली आहे? तुला नाही नेणार अन्वेषा, तुला नाही नेणार, उतर खाली.
हा हा चालले की तिथं जाणार आहे, चल की तू.
गाईज फायनली आम्ही निघालो आता. दाजी गाडी चालवायला लागल्यात आणि बाय मम्मी, बाय, टाटा. येतो उद्या सकाळी मी. काकीला काय गाईज, काकीला का आंटी म्हणायचं? गाईज काकीला अपार्टमेंट वर सोडायचंय.
नाही, पुण्याला सोडायचं.
<laughs> येत आहे पुण्याला.
आता मला तर तो गुण गुण करायला मध्ये तीन बसली, ते पाहुणा पुढं बसला, छकुली मागं बसली, पण ते दुसरं दोघं बसायचं तर मागं दुसरं सीट एक बंद करायला लागते.
गाईज मी आलो आता रस्त्याच्या मध्ये, पण काय झालं आता फोन केलता दाजीला, पण तिथं त्यांचा एक अजून मित्र वाढलाय आणि लगेज पण जास्त आहे.
हा
मग मला वाटतंय मी आता पुण्याला जाऊ शकत नाही, कॅन्सल. मग आता फोन केलता ना रस्त्यामध्ये, आटपाडीतनं अजून बाहेर पडलो नाही. मग मीच म्हणतोय जातो वापस, कारण घरी पण काम आहे, ती कार्यक्रम आहे आणि लय गर्दी असलो मला आवडत पण नाही, लगेज पण आहे त्यांचं, मग त्यांना सुटसुटीत येऊ द्या. है ना दाजी?
काय
जातो मी घरी मग.
ठीक आहे.
ताई ते इथं ताई यायला लागले आता नेला, दाजी जातात असंच. मी आता घरी जातो. पुण्याला चाललेलोच पुण्याला, पण इथं येऊन कॅन्सल झालं. आटपाडीला जायच्या आधीच फोन केला ती बरं झालं. ताईला फोन लावून ताई ते मला न्यायला. घरी कार्यक्रम पण आहे, घरी पण छान आहे वातावरण. आता ते जास्त व्हायला लागलेत ना म्हणून, नाहीतर मी आता चाललेलो. अचानक काय पण होतं ना, माझ्या डोक्यात पण नव्हतं की मी वापस जाणार आहे, पण आता जायला लागते. मग गाईज आपण जाऊया घरी आता. गाईज आमची ताई न्यायला आली आम्हाला, मला सोडून गेली.
हा फोन केलता, ती जास्त जण झालेत, कोणतरी एक्स्ट्रा यायला लागलाय. बरं चल गाईज, चालत काय. ही गाईज आमचा हायवे आटपाडीला जाण्यासाठी. आम्ही निघालो आता घरी. सी बघा बोराडे कॉम्प्लेक्स. मला ही मॅनेज करण्यासाठी सांगितलं. लग्न झाल्यानंतर इथलं सगळी भाडी गोळा करणार आहे मी. मी पोचलो घरी आता.
तू नाही गेला.
<laughs> मी मला म्हणते तू नाही गेला. अरे गाडीतनं बाहेर काढलं मला मधल्या रस्त्यामध्ये आणि जा घरी म्हणली. <laughs>
माणसं वाढली रे.
ते त्यांचे मित्र पण येणार आहेत ना, माहित नव्हतं.
आणि सामान लय म्हणते ते.
सामान लय आहे ना म्हणून मीच म्हणलं राहू द्या म्हणलं, कशाला एवढंच.
असं जाऊ दे. याच्यावर कुठे मी वाढलं वाढलं चालते.
आणि इथं चाल <laughs> वाडीला व्हिडिओ सुरू आहे हो.
मग मला काय फोटो.
तुम्ही वाडीला चाललाय का आता?
हम्म, जरा काम आहे.
हा गाईज, पण मला काही लय दुःख नाही बरं का. का माहितीये का, कारण की इथं पण सगळं पाहुणे वगैरे येते आणि इथं पण भरपूर काम आहे. हे दोघं जण हसायला लागलेत, मी माघारी आलो म्हणून दोघं जण हसायला लागलेत. <laughs> अरे आता काय करू मी, पण असो. इथं बघा नवरदेव आणि नवरदेवाच्या कडेला मी बसलोय आता. उद्या उद्या परवाच लग्न आहे गाईज. तुम्ही सगळ्यांनी लग्न बघायचं आहे, सगळ्यांनी लग्नाला यायचं आहे. आता वर आलोय आणि मी माईक वर मगाच्या पासून बोलतोय आणि सगळी आणि ही पण माझ्या माग माग आले.
आणि मी गाणं बोल.
मी अनाउन्समेंट करतोय आणि पूर्ण पाटील मळ्यामध्ये अनाउन्समेंट जाते. एक तर मला म्हणलं की पाक तिथं अर्धा किलोमीटर पर्यंत अनाउन्समेंट येत होती. मी लय जोरात बोलत होतो ना. आणि परी आता काही गाणं म्हणणार आहे. My dear Patil Mala brothers and sisters, here is Pari singing a song and sing. म्हण गाणं.
बात बरसा बिचोली सावन को पानी, जीसो जीसो मौसम जा उतो जवारी.
तू ए तू असलं गाणं पूर्ण मळ्याला ऐकवते काय? हिला माईक दिलं मी असंच गाईज म्हणतोय आणि आवाज खरा आवाज लय लांब जातोय. आणि नाही मी आहे की इथं. ए चल इकडं.
या ही गाणी बोलणार.
हे लाडू लाडू गाईज बघा कुठे गेलाय. या लाडूला धरा पहिल्यांदा. ए लाडू इकडे. काय वाजायला लागलं? And guys, here is Ladu, Ladu, Ladu are you speaking something, Ladu? खाली जायचंय तुला तर जा की मग. परी अजून काय म्हणणार तू इथं?
मला खूप इथे राहून मजा येते.
<laughs> मजा येते. ठीक आहे ठीक आहे, असंच आम्ही माईकवर बोलतोय, पूर्ण मळ्याला ऐकू जाते. One two three start.
अंबारों का अंबर सा लगता है मेरा समय.
यांना मनातील ती काय पण म्हणते, ती काय राईट मध्ये लिहिलं नाही की असंच म्हणायचं आहे, काय पण म्हणतात. अजून
फुलों का रसदार है मेरे सामने.
जस्ट रिलॅक्स, त्यांना पूर्ण सूट आहे, काय पण बोलू शकतात. परी आणि स्वरा गाणं म्हणणार आहे ती गुलाबी साडी.
गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी बारी जणू अप्सरा मी खास.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल फुलते मी भारी जणू अप्सरा मी खास.
ए नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणी सीता.
हे नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणी शिसा.
पाटील मला खूप खुश राहिला आहे, पहिला जैसा नाही राहिला.
का असं का असं का असं का? गाईज मी हिला काय सांगत नाही बरं का, ही जी म्हणते.
कारण की अं, कारण पहिल्यांदा असताना खूप पैसा नसायचा, आता थोडा थोडा व्हायला आणि पाणी घर पण लय व्हायला लागलं.
हा. गाईज परी तर आता राजनेता झाले. लाडू पण हसायला लागला.
आता हिला बोलायचं
लाडू हस बर. अचानक
माझ्या घरातली खूप खुश आहे.
होय आणि ए इकडे जाऊ नको, इकडे इकडे येतो, इकडे.
हे मी गाणं बोलणार आहे. ए आम्ही दोघे गाणं बोलतोय डबल.
सगळी चिल्ली पिल्ली इथं माझ्याकडे येऊन बसले ती. अजून एक नवीन गाणं
गोरी गोरी पान, गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी
हे थांब. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दाद गोरी पान फुलासारखी छान, दादा मल्ला एक वहिनी आण,
स्टार्ट आहे, स्टार्ट आहे.
आण, दादा मला एक वहिनी.
दादा मल्ला एक वहिनी आण.
माझी वहिनी कधी यायची? माझ्या वहिनीला लय वेळ आहे बाबा. दीदी म्हणते मागून मला वेळ आहे, मला भरपूर वेळ आहे. आता बोल की.
तुला हँडसम
<laughs> हे अचानकच असं का बोलायला लागले बाबा?
कारण का तू आता केस कापल्यामुळं.
केस. नवीन गाणं.
आता चल.
हा, वन टू थ्री स्टार्ट.
थांब, चल.
तू काय बोलतोय रे? बोल ना लवकर, टाइम नाही.
आठवू दे मला, आठवायला एक तास लागतो.
<laughs>
झुम सोन्याचा झुमका, सोन्याचा
हा start, one two three start.
झुमका चांदीचं पैंजण.
झुमका, चांदीच पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे.
बरं गाईज, आता वेळ आलाय आपला ब्लॉग संपवण्याची.
बाय.
बाय.
आमच्या व्हिडिओला लाईक करा.
लग्नाला नक्की या आणि लग्नाचा व्हिडिओ बघा.